नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजितदादांचा अठ्ठावीस तारखेला विमान अपघात झाला होता आणि या अपघाताचे अनेक सीसीटीव्ही आता पुढे आलेले आहेत. <clears throat> तर त्याचबरोबर रोहित पवार यांनी सुद्धा काल पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये या घटनेचा विसंबूत आराखडा मांडला आणि त्यांनी असे सांगितलं की हा अपघातच नाही तर हा घातच आहे, म्हणजे अजितदादांचा घातपात केला गेला आणि ती सहावी व्यक्ती जी कोण आहे ती अद्याप सापडलेली नाही, तर ती सहावी व्यक्ती आता सापडली असं सुद्धा बोललं जातंय. मग ती सापडली तर ही व्यक्ती आहे कुठं, सहावी व्यक्ती, हा आता सर्वांना मोठा प्रश्न पडलेला आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. रोहित पवार यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत, त्यांनी काय काय मुद्दे मांडले आणि त्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वासर्वे अजित पवार यांचं अठ्ठावीस तारखेला निधन झालं विमान अपघातामध्ये असं सांगितलं गेलंय, हे आपण सर्वजणांनी पाहिलेलं आहे. तर अजितदादा यांनी हातामध्ये जे घड्याळ घातलेलं होतं त्या घड्याळामध्ये सुद्धा मोठा संभ्रम झालेला आहे त्या घड्याळाचा सुद्धा, म्हणजे ते घड्याळ नेमकं कुठं आहे आणि कोणाकडे आहे, तर या सगळ्या विषयावरती अनेकांनी तर्कवितर्क लढवले होते. तर त्या अगोदर हे जे माझ्याकडे एक सीसीटीव्ही फुटेज आहे <clears throat> अं, घड्याळाचं, ह्याचं विमान अपघाताचं, हे एकदा आपण पाहू. कसं पडलं हे विमान. तर बघा आता ह्या सगळ्या अपघाता अपघाताचा अ, अपघाताचा अ, रोख जो आहे तो रोहित पवारांचा अ, नेमका कोणाकडे आहे, म्हणजे हे सुद्धा महत्वाचं आहे की रोहित पवार यांचा जो अ, रोख आहे, काल त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली गेलेली आहे तर ती पत्रकार परिषद बघा <clears throat> सरळ सर त्यांनी आणि अ, त्यांनी अ, काही नेत्यांवरती गंभीर आरोप केलेला आहे.
रोहित पवारांचा रोख नेमका.
म्हणजे त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की अजित पवार हे बायकार निघणार होते मुंबईमधून आणि पुण्यामध्ये मुक्काम करून ते सकाळी सकाळी बारामतीला येणार होते, परंतु अचानक अ, एका नेत्याचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ही आजची आज आपल्याला फाईल सही करून पाहिजे आणि <clears throat> त्यानंतर सही करून पाहिजे म्हटल्यावरती ती फाईल यायला थोडा उशीर झाला आणि त्यामुळं अजितदादांना तिथंच मुंबईमध्येच उशीर झाला. त्यानंतर ती फाईल आली, वाचली आणि त्याच्यावरती सही करून ती दिली गेली. म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी वेळ गेला. त्यानंतर बघा <clears throat> अनेक अशी कारणं रोहित पवारांनी जी कारणं सांगितली त्यापैकी बरीच अशी कारणं आहेत की त्या कारणामुळं संशय हा बळवलेला आहे. त्यातच आता सुरुवातीच्या काळामध्ये विमान कंपनीनं असं सांगितलं होतं की बाबा विमानाचा अपघात झाला त्यावेळी सहा व्यक्ती होत्या, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं. विमान कंपनीने सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये जारी केलं होतं की सहा व्यक्ती होत्या आणि सहा व्यक्ती मयत झालेले आहे हे सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं होतं. त्याचबरोबर विमानाचं जे प्रवासी कोण कोण आहे त्याची जी यादी आहे ती यादी सुद्धा सहा व्यक्तींच्याच नावाने यादी होती. आणि सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी हा अपघात घडला आणि बारा वाजेपर्यंत ते एक वाजेपर्यंत म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून अपघात झाल्यापासून ते साडेबारा एक पर्यंत ह्याच बातम्या सगळ्या चॅनलला होत्या. म्हणजे जे विमान कंपनीने माहिती दिली की सहा व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. विमाना ते उतरच्या उतरायच्या टायमाला तिथं धुकं होतं, म्हणजे अशा बातम्या सुरू होत्या. परंतु एक वाजल्याच्या नंतर पुन्हा अचानक बातम्या बदलल्या गेल्या की अजित पवार यांच्यासह पाचच व्यक्ती म्हणजे पाचच व्यक्ती मरण पावलेले आहेत, एक व्यक्तीचा पुन्हा पत्ता कट केला गेला. म्हणजे रोहित पवार यांनी जे विसंबूत माहिती मांडलेली आहे त्याच्यामध्ये ह्या सहाव्या व्यक्तीचा सुद्धा जिक्र आहे की ही सहावी व्यक्ती अजित पवार असू शकते, असं सुद्धा रोहित पवार यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं गेलं की बाबा ही सहावी व्यक्ती जी होती हे गायब आहे, हे सापडलेली नाही आणि ती अजित पवार ही अजित पवार असू शकते असं सुद्धा रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. तर त्याहून दुसरी गोष्ट अशी सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे की बाबा या विमानामध्ये पेट्रोल पंधराशे लिटर भरलेलं होतं. म्हणजे मुंबई बारामती जे अंतर आहे हे फार फार तर अडीचशे किलोमीटर पर्यंत अंतर आहे, ते तीनशे किलोमीटर धरलं आपण तर तीनशे किलोमीटर येणं जाणं सहाशे किलोमीटर होतंय. फार फार तर बाराशे किलोमीटर पर पर्यंत विमान जाईल किंवा पंधराशे किलोमीटर जाईल एवढं त्याच्यामध्ये इंधन भरणं गरजेचं होतं. परंतु ते विमान पाच हजार किलोमीटर जाईल एवढं इंधन भरण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि तोही मुद्दा त्यांनी लावून धरलेला आहे की एवढं इंधन कशामुळे भरलं गेलं या विमानामध्ये, म्हणजे काय गरज होती एवढं इंधन भरण्याची, म्हणजे आवाच्या सव्वा इंधन त्याच्यामध्ये भरलं गेलं आणि त्याच्यामुळं त्या विमानाचा <clears throat> स्फोट झाला. त्याहून दुसरं असं सांगण्यात आलं की विमान हे हवेमध्ये त्याचे स्फोट झाले, म्हणजे नेमकं हवेमध्ये स्फोट कशामुळे झालं हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यातच दुसरी गोष्ट अशी ही त्यांनी सांगितली की बाबा हे जे पायलट होते या पायलटनं म्हणजे तीन मिनिटं च्या अगोदर म्हणजे विमानतळावरती पोहोचलं, पहिल्यांदा ते लँडिंगला त्याला जमलं नाही, नंतर गिरट्या घालायला गेलं, त्यावेळेस या मुख्य पायलटचा कसलाही संवाद त्या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड झालेला नाही. त्याचबरोबर हे जे पायलट होते ह्या पायलटांना काहीतरी आमिष दाखवून किंवा त्यांच्यावरती दबाव टाकून हा अपघात घडवला गेला का असा सुद्धा संशय हा रोहित पवारांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे त्यांचं ब्रेन वॉश केलं गेलेलं असायला पाहिजे असं सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे की ब्रेन वॉश करून हा अपघात घडवला का? म्हणजे विमान विमानाची ज्या वेळेस अडचण असेल त्यावेळेस त्याला मेडे कॉल केला जातो किंवा विमान विमानतळाच्या स तिथल्या लोकांशी संपर्क केला जातो, परंतु असा बारामती विमानतळाला तर संपर्क केलेला दिसून येत नाही असंही रोहित पवार यांनी सांगितलं. त्याचबरोबर हे विमान जर बारामतीला लँडिंग करता येत नव्हतं तर ते विमान पुण्याला सुद्धा लँडिंग करता आलं असतं. पुणे म्हणजे किती पाच दहा किलो पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती होतं आणि पुण्यामध्ये सुद्धा त्याचं लँडिंग करता आलं असतं, परंतु ते जाणीवपूर्वक तिथंच उतरण्याचा हट्ट घातला आणि अपघात झाला असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि रोहित पवार यांचा नेमका रोख हा अपघाताचा नेमका कोणत्या नेत्याकडे हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे त्यांनी फायलींबाबत सुद्धा सांगितलं गेलं की बाबा ह्या फायली सही करायला सांगितल्या गेल्या तर त्याच्यामुळे सुद्धा उशीर झाला असं सुद्धा रोहित पवारांनी सांगितलं. त्याचबरोबर रोहित पवारांनी हे सुद्धा सांगितलं की बाबा या विमान कंपनी कंपनीला कंपनीवरती विजयन्सर जी कंपनी आहे ह्याच्यावरती अनेक देशांमध्ये बंदी आहे. निकृष्ट दर्जाची विमानं सेवा निकृष्ट दर्जाची दिली म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्या अनेक देशांमध्ये त्यांच्यावरती बंदी आहे आणि बंदी असताना सुद्धा आपल्या देशामध्ये हे विमान कसं काय चालू हा सुद्धा प्रश्न त्यांनी सरकारला विचारला की बाबा ह्या विमानांमुळं नेत्यांचे अपघात घडतायत तर ह्याच विमानाचा मुंबईमध्ये सुद्धा अपघात घडला होता, मग हे अपघातग्रस्त विमान नेमकं व्ही I P माणसाच्या सेवेसाठी कशासाठी ठेवलं गेलं, व्ही I P माणसांना इकडे तिकडे जाण्यासाठी अशी विमानं का ठेवली गेली हा सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तसंच त्यांनी असं सुद्धा सांगितलं की बाबा जे सुरुवातीच्या काळामध्ये अजित पवार यांना म्हणजे अजित पवार यांनी जी टीका टिप्पणी केली होती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचा सगळा घोटाळा बाहेर काढलेला होता आणि त्यामध्ये असंही म्हटलं होतं की मशीन कशा मॅनेज केल्या जात्या, त्या काय केलं जातंय हे सुद्धा अजित पवार बोललेले होते. तसंच भ्रष्टाचारावर सुद्धा अजित पवार बोलले होते की अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाचा जो घोटाळा आहे, भारतीय जनता पक्षाचा पुणे महानगरपालिकेमधला घोटाळा आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतला जो घोटाळा आहे, भ्रष्टाचार आहे तो सुद्धा बाहेर काढलेला होता आणि भाजपवरती सडकून अशी टीका केली होती. ज्यावेळेस बहात्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा विषय पुढे आल्यावरती सुद्धा अजित पवारांनी सांगितलं होतं की ज्या लोकांनी माझ्यावरती आरोप केले त्या लोकांसोबतच आज मी सत्तेत आहे ना, मग मी कसा घोटाळा केला असं म्हणता, असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलं होतं. आणि या गोष्टींमुळे भारतीय जनता पक्ष अडचणीत आला होता आणि अडचणीत आल्यामुळं हा काटा काढला गेला का काय असं सुद्धा रोहित पवार यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर अजित पवार आणि शरद पवार यांची मीटिंग झाली होती आणि त्यामध्ये बारा डिसे बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण करायचं होतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या असं सुद्धा आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडून जारी करण्यात आलेला आहे. मीटिंगचा मीटिंगचा व्हिडिओ हा जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी पाठीमागच्या ज्या मुलाखती दिल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलं होतं की बाबा आता बस झालं, हे मला कंटाळा आला ह्या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे घरातली घरात विरोध करून, तर आता एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही, एकत्र येऊ असं सुद्धा सांगितलं गेलं होतं. आणि मग अजित पवार जर एकत्र आले तर अजित पवारांकडे असं काय गुपित भारतीय जनता पक्षाचं होतं की त्यामुळं भारतीय जनता पक्ष हा अडचणीत आला असता आणि भारतीय जनता पक्षाची जनमानसामध्ये जी असणारी क्रेज आहे ही कमी झाली असती. म्हणजे एकंदरीत अजित पवार यांना मशीन कशा मॅनेज करायच्या, हॅकिंग करायच्या हे सगळं माहिती होतं का? अशाच कारणामुळं अजित पवार यांच्या विमानाचा अपघात घडवून आणला गेला का? हा सुद्धा मुद्दा रोहित पवार यांनी प्रखरतेनं मांडला गेला. म्हणजे रोहित पवार यांनी हे सुद्धा सांगितलं की याचं असं सुद्धा कारण असू शकतं की याच्यामुळे सुद्धा अजित पवारांच्या विमानाचा अपघात हा घडवून आणला गेला असं दिसतंय. तर आता बघा, अमोल मिटकरी यांनी पुन्हा एक अजून एक ट्विट केलेलं आहे की बघा, हा हे बघा रोहित पवारांचं काय ट्विट आहे बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
पुरावा भेटल्याच्या चर्चा. सहावी बॉडी, आठ सदतीस ला झालेला कॉल आणि तो मेसेज. एक दोन नाही तर दहा दावे अजित पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतात. बारा जानेवारीचे विलिनीकरण नको, त्याच लोकांना अजित पवारही नको होते.
बघा,
पवारांची घाई अंगलट आली, नाहीतर आज महाराष्ट्र रस्त्यावर उतरला असता. नेमकं घडलंय का? विमानात सहा जण होते तर पाचच जणांची बॉडी कशी मिळाली? आठ पंचेचाळीस ला हा अपघात झाला.
हा सगळा प्रश्न सगळेजण विचारतायत.
आठ सदतीस ला फोनवरती अजित पवार त्यांच्या जुन्या सहकाऱ्यासोबत बोलत होते. तो मेसेज व्हायरल होतो की जो अजित पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतोय. काही लोक म्हणतात अजित पवार अजूनही जिवंतच असावे. काही लोक म्हणतात नाही, हा घातपात नाही तर हा अपघात आहे. चर्चा, शंका आणि प्रश्न यावर बोलणं गरजेचं आहे. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आता रोज नवनवीन पैलू समोर येतात. राजकारणात एवढ्या कोणाच्या निधनाच्या एवढ्या थिअरीज मांडल्या जात नसतील तेवढ्या अजित आता जिवंत. पुरावा भेटल्याच्या.
बघा, पुरावा भेटला असंही सांगितलं जातं की अजित पवार हे जिवंत आहेत, अशा सुद्धा चर्चांना उधाण आलेलं आहे. त्याचबरोबर काही चर्चा अशा सुद्धा आहेत की अजितदादा यांचे अजितदादा यांचा
जागो तो.
अपघात नव्हे तर हा घातपात केला गेला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र नको असं काही जणांना वाटत होतं आणि त्या कारणातूनच अजित पवारांच्या विमानाचा अपघात केला गेला असं सुद्धा शंका वर्तवण्यात आलेली आहे. परंतु रोहित पवार यांनी सुद्धा सांगितलं की बाबा जो सहावी व्यक्ती आहे ही अजित पवारच असण्याची शक्यता आहे, म्हणजे अजित पवार हे त्या विमानामध्ये नव्हते असं अनेकांचं म्हणजे रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रोहित पवार यांनी असंही म्हटलेलं आहे की हे जे विमान कंपनी आहे या विमान कंपनीवरती मनुष्यवधाचा गुन्हा अद्याप दाखल केलेला नाही आणि तो मनुष्यवधाचा गुन्हा या विमान कंपनीवरती दाखल करण्यात यावा असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी अनेक गंभीर गंभीर आरोप या विमान कंपनीवरती केलेले आहेत. तसंच सरकारकडे सुद्धा त्यांचा रोख होता. गंभीर स्वरूपाचे आरोप आरोप त्यांनी सरकारवरती सुद्धा केलेले आहेत. तर या सगळ्या प्रकरणाची खरी चौकशी होणं गरजेचं आहे. परंतु आजवर जे अपघात झाले किंवा ज्या घटना घडल्या या सगळ्यांमध्ये समित्या नेमल्या गेल्या, चौकशा नेमल्या गेल्या, परंतु ह्या चौकशा पुढं आलेल्याच नाहीत. म्हणजे कुठलं बी आपण उदाहरण घ्या की त्या चौकशा पुढं आल्या नाही. जसं फलटणचं प्रकरण असेल, मुंडे डॉक्टर भगिनीचं असेल किंवा अजून कुठलंही प्रकरण असू द्या, ही एकही प्रकरण सध्या बाहेर आलेलं नाही. म्हणजे त्याच्या चौकशा पूर्ण झालेल्या नाही आणि त्याचं काय पुढं होतं हे सुद्धा कोणाला कळलं नाही. असंच अजित पवार यांच्या बाबतीत सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. तर खरंच सहावी व्यक्ती जिवंत आहे का, सहावी व्यक्ती सापडली का, हे सुद्धा महत्वाचं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.